तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे पुन्हा तुमच्या आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण कालचा व्हिडिओ टाकला होता, तर आपला कालपासून सुरुवात झाली, आज आपला व्हिडिओ दुसरा. आणि आपलं चॅलेंज आहे 30 दिवसात आपल्याला व्हिडिओ टाकायची, 30 दिवस रेग्युलर, आणि आपल्याला 30 दिवसात कमीत कमी 10K follower पाहिजे. तर मी चाललो होतो आता घराकडे. मी आता पिंपरी फाट्यावर बसलो होतो आणि घराकडे यासाठी जायचं होतं आपल्याला पॉवर बँक वगैरे चार्जर काही घरून घेऊन यायचं होतं आपल्याला, ते घरी विसरलो होतं. आजचं नियोजन कदाचित आमचं अजिंठा लेणी इथं जाण्याचं राहणार होतं. बघू, अजून प्लॅन की ठरलेला नाही आहे, तर वातावरणानुसार प्लॅन ठरणार आहे. तर व्हिडिओमध्ये बघा, कंटिन्यू करू. हे आमच्या उरुड पिंपरी गावाचं तळं. तर मागं 2 दिवसापासून भरपूर पाणी पडला, तर पुन्हा दया आणि मी सिल्लोडला निघालोच होतो, तर रस्त्याने पाणी लागला होता, तर मग काय आम्हाला पुन्हा पिंपरीमध्ये थांबून घ्यावं लागलं होतं. तर नमस्कार पब्लिक, आतापर्यंत 4 ठिकाणी आमचं थांबणं झालेलं आहे, कारण इथून त्या तिथपर्यंत गेलो 2-1 किलोमीटर, तर डायरेक्ट 2 मिनिटात पाऊस येतोय. तर पावसामुळे आजचा काही दिवस आपला जो लॉंग व्हिडिओ शूट करायला आपल्याला जायचं होतं अजिंठा लेणीला, तर ते आपला काही प्लॅन सक्सेस व्हायच्या मार्गावर दिसत नाही. कारण आताशी आम्ही वरुडमधून पिंपरीत आलो, तर वरुडमध्ये पिंपरी येतानाच 3 वेळेस थांबलो आम्ही. तर बघा व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, पावसाचं चालू आहे, तुम्हाला काय सांगा आता, घडी घडी थांबराला बंद पडला, थांबराला बंद पडला. हे बघा, इथं पाऊस चालू आहे.
पाणी उघडला होता आणि हे बघा, आणि आता आपण इथून निघालोय. तर बघू आता पुढे अजून काय स्टॉप लागतो आणि अजून काय विषय होऊ शकतो. Continue.
Looking at a shooting star. Got more than a
मग का डायरेक्ट पिंपरीपासून निघालो तर डायरेक्ट सिल्लोडमध्ये पोहोचलो. सिल्लोडमध्ये येईपर्यंत की पाणी आला नव्हता भाऊ. आता चौथ्यांदा काही आम्ही वल्ले झालो नाही. मग काय डायरेक्ट मोंढा मार्केटमध्ये पोहोचलो आणि आपले मोंढ्यातच आपलं ऑफिस आहे. तर डायरेक्ट आता आपल्याला ऑफिसवर जाऊन एकदम रिलॅक्समध्ये बसायचं होतं, कारण अजिंठा लेणी जाण्याचा प्लॅन 100% कॅन्सल व्हायचे चान्सेस दिसता. अजून पेंटिंगला विषय बघू अजून काय होतं, सूत्रांबद्दल माहिती कळवण्यात येईल. इथं आता डिस्कशन होणार होतं, बघू या डिस्कशनमध्ये काय होतं आणि सांगतो तुम्हाला. तर आपण तर एकदम निवांत आणि रिलॅक्स पडून घेतलं होतं. ते सांगतील जायचं तर जायचं, नाही तर मग काय आहे झोपून राहू. आज काय करा मग आता, पाण्या पावसाचा दिवस आहे. शेतात तर अजून बऱ्याचशा लोकांच्या नागाट्या वगैरे होईल नाही, शेतात की काम चालू नाही सध्या, कारण पावसानं आधीच हाजरी लावून द्यायले, काम सगळे पेंटिंग पडेल. मधुमामा त्यांचं काम करत होते आणि हे दादा पण त्यांचं त्यांचं ढोलकीची प्रॅक्टिस करत होते. आणि रमेश आणि दयानंद मी जाणार होतो आता एक रील शूट करण्यासाठी बाहेर पडितात, तर बघू आता.
आने लगे.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला मी केव्हाच व्हिडिओमध्ये सांगतोय की बा आपण अजिंठा लेणीला शूट करण्यासाठी जाणार आहे. अजिंठा लेणीला शूट करण्यासाठी खरंच सॉरी, कारण पाणी चालू राहिल्या कारणामुळे आणि आमच्या टीमनी जरा रिस्क काही घेतलं नाही जास्त अजिंठा लेणी जाण्यासाठी.
आणि आता नाही का मामी पोरगी तुमची दुसऱ्या शेतात जाते ना.
तर आपण उद्या किंवा परवा अजिंठा लेणीसाठी नक्कीच जाणार आहे. आणि बघा ते मागे रील शूट करताय आताच्या कंटेंटसाठी, कारण आम्ही तिकडे जाऊ शकलो नाही कारणामुळे आता शॉर्ट व्हिडिओ काढण्यासाठी ते एक शॉर्ट व्हिडिओ शूट करताय. तर भेटूया पुढच्या आपल्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये. पुढच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.
लग्न झाल्यावर आमची पोरगी शेतात अजिबात जाणार नाही, तर मी ते टेन्शनच ठेवलं नाही म्हणलंय. हा.
तर तेवढ्यात शरद सर बघू काय म्हणते दयानंदला. त्याच्या धरून दयाने काही अजून व्हिडिओ एडिट केला नाही. सरचं म्हणणं आहे वारा लागतं काय, बाहेर एडिट केला की वारा लागतं म्हणजे आमच्याकडे, पण आमच्याकडे पाणी पडू राहिला उघडेल आता सध्या.